लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा आध्यात्मिक सोहळा आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर पंढरपुरातील आदर्श प्राथमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांची दिंडी काढण्यात आली होती. श्री विठ्ठल रुक्माई आणि ज्ञानेश्वर तुकारामपासून सर्व संतांच्या वेशभूषा केलेल्या आणि वारकरी पोशाख परिधान केलेल्या चिमुकल्यांनी संपूर्ण गावातून पालखी सोहळा व दिंडी काढली. शाळेच्या प्रांगणातून श्री विठ्ठल रुक्मिणीची पूजा करून या दिंडीची सुरुवात झाली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक, विठ्ठल मंदिर, नामदेव पायरी, संत गजानन महाराज मठ या मार्गाने हा पालखी सोहळा पुन्हा शाळेच्या प्रांगणात आला. यावेळी आपल्या पाल्यांचे कौतुक पाहण्यासाठी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते, तर इतर नागरिकही या चिमुकल्यांची दिंडी पाहून कौतुक करत होते. हा दिंडी सोहळा शाळेचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अतिशय नेटकेपणाने आयोजित केला होता. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.